26 ऑगस्टपासून 3 सप्टेंबरपर्यंत जे पाण्यानं जे नांदेड जिल्ह्याचं पूर्ण आजूबाजूचं जिल्ह्याचे जे नुकसान झालेले आहे आणि शेतकरीला जे परेशानी किंवा जे नांदेड शहराचे जे लोक आहे त्यांच्यापाशी जे आपले जिल्हा परिषद असल, नगरपालिका असल किंवा कलेक्टर असल किंवा जे आपले म्हणतात की काय म्हणतात, आपले जे उप कलेक्टरच्या हातात जे गव्हर्नमेंटनं दिलेलं आहे, पण शेतकरी घरापाशी घरापर्यंत ते कोणतीही म्हणजे पूर्णपणे लोक जायना झाले आणि बघना झाले. आणि जे आमचं जे धोरण आहे की कोणाचं नुकसान होऊन जे गव्हर्नमेंट जे त्यांना हे द्यायले, भरपाई द्यायले, तर ते ज्याचं नुकसान झालं फक्त त्यालाच भेटावं. हे एक महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आणि नांदेड जिल्हा आणि सगळ्याला स्वतःला स्वतःचे डोळे उघडावं लागेल आणि त्याच्यासाठी भांडावं लागेल. आम्ही तर भांडायसाठी तयार बसलेलो आहोत. अजून एक गोष्ट म्हणतो की 23 तारीखला या संदर्भात पण आणि किसानचे मुद्दे जे लई म्हणजे लई आवश्यकता होती किसानला, किंवा आतापर्यंत 30-40 वर्षात कोणीही हे मुद्दे टाकले नाही आणि हे मुद्दे गव्हर्नमेंटला मान्य करा म्हणून म्हणणं झाले किंवा भांडणं झाले. आणि ह्या मुद्द्यामध्ये जे डुकरं किंवा जे बकऱ्या, जे गाय जे शेतात घुसतात आणि त्यांचे पिकं खातात किंवा खराब करून टाकतात, हे एवढं मोठं आहे पैमाना नांदेडच नाही पूर्ण देशात. पण याची हे कोणी म्हणणं झाले. अजून जे शेतकरीला एका वर्षात म्हणतात की तुम्ही पैसे परत करून टाका कर्ज घेऊन, आम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटला, सेंट्रल गव्हर्नमेंटला सांगायला की 10 वर्षाचं पीक योजना द्या आणि 10 वर्षामध्ये असं काहीतरी करा की 10 वर्षात ते थोडे थोडे पैसे भरून बरोबर व्याजासोबत भरून त्याला आणावं. कारण की एका वर्षात त्याचं पीक बरोबर आलं नाही किंवा हे डुकरं हे ते भाव भेटत नाही तर ते कुठून भरणार आहे? आणि ते भरणा झाले म्हणून काय करायले गव्हर्नमेंट त्यांची जमीन घ्यायले त्यांची जमिनीची निलामी करायले, ते पैसे भरणा झाले म्हणून त्यांना डिफॉल्टर म्हणून डिक्लेअर करायले. हे देशासाठी आणि किसानसाठी आणि कोणाहीसाठी हे चांगली गोष्ट नाही. अजून एकदा सगळ्याला एक आव्हान करतो, देशासाठी नाही, किसानसाठी. जे किसान आपण सगळे लोक जेवायले, सामान्य लोक पण, शेतकरी तर आहेच, सामान्य लोक पण 23 तारीखला भव्य मोर्चा आंदोलन आहे, जे साठे चौक नांदेड मधून निघणार आहे आणि कलेक्टर ऑफिसला जाऊन तिथं थांबून तिथं आंदोलनची तीव्रता दाखविणार आहे. नांदेडहून हे जसं चालू व्हायले ते पूर्ण भारतात होईल आणि जोपर्यंत आमची मागण्या किंवा शेतकऱ्याची मागण्या हे जे आहे त्याला पूर्ण करणार नाही, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, इन्कलाब जिंदाबाद, जय हिंद.